व्यापक चर्चेतून भाजपचं संकल्पपत्र तयार झालं असून त्यासाठी लोकांकडून 15 लाख सूचना प्राप्त झाल्या होत्या, तर नमो ॲपवरून 4 लाख सूचना मिळाल्याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरात आयोजित पत्रपरिषदेत दिली. भाजपचं संकल्पपत्र देशाच्या विकासाची पंचसूत्री असल्याचं सांगत ते देशातील सर्व घटकांना समर्पित असल्याचं देखील फडणवीस म्हणाले. याशिवाय त्यांनी या संकल्पपत्रातील महत्त्वाच्या मुद्द्याचं वाचन पत्रपरिषदेत केलं.
मोदीजींचं सरकार आल्यानंतर या ठिकाणी काय होणार आहे हे सांगणारं संकल्पपत्र आहे. विशेषतः युवा शक्ती, महिला शक्ती, शेतकरी आणि गरीब यांना समर्पित अशा प्रकारचं हे संकल्पपत्र असून याची जर पंचसूत्री आपण बघितली तर याच्यामध्ये डिग्निटी ऑफ लाईफ आहे, याच्यामध्ये क्वालिटी ऑफ लाईफ आहे, याच्यामध्ये गुंतवणुकीतून रोजगार आहे, क्वांटिटी ऑफ अपॉर्च्युनिटी आणि क्वालिटी ऑफ अपॉर्च्युनिटी अशा 5 पिलर्सवर या ठिकाणी हे संकल्पपत्र तयार झालं आहे. आणि एकूणच संधीची निर्मिती आणि गुणवत्तापूर्ण विकास याच्यावर या संकल्पपत्रामध्ये भर देण्यात आला आहे. याकरता जी समिती तयार करण्यात आली होती त्या समितीला 15 लाख सूचना लोकांकडून प्राप्त झाल्या होत्या. नमो ॲपवर 4 लाख सूचना प्राप्त झाल्या होत्या आणि वेगवेगळ्या व्हिडिओजवरनं 10 लाख सूचना या प्राप्त झाल्या होत्या.